नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. आजचा विषय वाचन करा, वाचनाचे फायदे भाषणासाठी किती महत्वाचे आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. हो, वाचनाने पहिली गोष्ट स्वरदोष टळतील तुमचे. वाचनाने एक तर शब्द साठा वाढेल, वाढलेला शब्द साठा तुमच्या भाषणात उपयोगाला येईल, स्वरामधले दोष आपोआप नाहीसे होतील, आवाज टणक बनेल जर प्रकट वाचन केलं तर. म्हणजे मुखवाचन करणं आणि प्रकट वाचन करणं दोन प्रकारचे वाचन आहेत. कधी कधी पेपर समोर ठेवतो, ग्रंथ समोर ठेवतो आणि डोळ्यानं वाचतो. नुसते डोळे वाचत असतात, ओठे पुटपुटत नाहीयेत. हे झालं मुखवाचन. नेत्रवाचन म्हणतो आपण काही लोक त्याला, मुखवाचन, मनातली मनात वाचणं. आणि प्रकट वाचन, मनात वाचणे आणि प्रकट वाचन करणे. मोठ्यानं वाचणं प्रकट वाचन. लहानपणी गुरुजी प्रकट वाचन करण्यासाठी एखादा धडा द्यायचे आणि जोरात वाचा, मोठ्यानं वाचा. या जोरात वाचण्यानं मोठ्यानं वाचण्याचे फायदे काय, तर तुमच्या शब्दाची स्पष्टता वाढत जाते, स्पष्ट शब्द येतात, जिभेला एक वेगळं वळण लागतं, आवाज कणखर बनतो, आपोआपच फुफ्फुसाचा सुद्धा चांगला व्यायाम होतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाचनातून मिळवलेलं जे ज्ञान असतं त्यातून आपोआप तुमचा शब्द साठा देखील वाढतो, तुमच्या ज्ञानात भर पडते. वाचाल तर वाचाल. मी नेहमी सांगतो, माझ्या व्याख्यानातही सांगतो, कीर्तनातही सांगतो, माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गातही सांगतो, वाचाल तरच टिकाल अथवा बेभाव विकाल. या जगात टिकायचं असेल तर वाचनाकडं तुम्ही लक्ष दिलंच पाहिजे. वाचनानं आपोआपच तुमची प्रगल्भता वाढते, विचाराच्या कक्षा आपोआप रुंदवल्या जातात. आणि त्यातली त्यात तुम्ही प्रकट वाचन करा, मुद्दाम करा, म्हणजे मोठ्यानं वाचा काही गोष्टी, कधीतरी 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं मुद्दाम मोठ्यानं वाचा. सगळंच आपण 2-2 तास जर 3-3 तास तुम्ही वाचन करत असाल तर 2-2 तास साहजिकच आहे की तुम्ही मोठ्यानं वाचू शकत नाही, पण 10-15 मिनिटं, 20 मिनिटं तुम्ही मोठ्यानं वाचा. मुद्दाम एखादा प्रसंग कुणाला तरी ऐकवा, घरातल्यांना, एखादा विनोद आहे, एखादी कथा आहे, कुणाला तरी मित्रांना, घरातल्यांना ती वाचून दाखवा. वाचून दाखवल्यानं तुमचं प्रकट वाचन होतं, व्यायाम जिभेचाही होतो, व्यायाम स्वरांचाही होतो, व्यायाम फुफ्फुसाचाही होतो आणि तुमच्या बोलण्याचे स्पष्ट उच्चार आपोआप यायला लागतात. आणि म्हणून वाचन हे खड्या आवाजात केलं पाहिजे. ज्यांना खरंच वक्तृत्वामध्ये करिअर करायचंय त्यांनी हे खड्या आवाजातलं वाचन ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्या त्यावेळी खड्या आवाजातलं वाचन केलं पाहिजे. लहानपणी गुरुजी लेकरांना जोरात वाच, बाकीच्यांनी ऐकायचं आणि कुणीतरी एकानं वाचायचं. त्याचा फायदा, त्याचे उच्चार स्पष्ट होतात, त्याचे शब्द स्पष्ट उच्चारले जातात त्याच्याकडून, जिभेला चांगलं वळण मिळतं. मुक्यानं वाचल्याच्या नंतर जिभेला वळण मिळत नाही, शब्दाचा स्पष्ट उच्चार होत नाही. तुमच्या उच्चारातली स्पष्टता वाढवायची असेल, काही लोकांना प्रॉब्लेम आहे की स्पष्ट उच्चार होत नाहीयेत, काही शब्द स्लिप होत आहेत, काही शब्द झाकून जातात बोलता बोलता, काही लोक घाईघाईत बोलण्याच्या नादात शब्द स्लिप होत आहेत. अशा लोकांनी मुद्दाम खड्या आवाजात वाचन करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला पाहिजे. हा आवाजासाठी सुद्धा चांगला आहे, हा उच्चार सुधारण्यासाठी सुद्धा चांगला आहे, बोबडेपणावर मात करण्यासाठी सुद्धा हा पर्याय चांगला आहे. फुफ्फुसाचा योग्य व्यायाम होतो, स्वरांमधले दोष आपोआप नाहीसे होतील. आणि म्हणून वेळ मिळेल तेव्हा खड्या आवाजात मुद्दाम वाचन करा. एखादा प्रसंग, एखादी गोष्ट, एखादी कविता जोरात वाचून दाखवा, कोणाला तरी ऐकवा, म्हणजे तुम्हाला वाचनाचा सराव चांगल्या पद्धतीने होईल. वाचाल तर वाचाल. आजच्या जगात वाचनाला प्रचंड महत्व आहे. तुमचा शब्द साठा सुद्धा वाचनानंच वाढणार आहे आणि म्हणून वाचन हे खड्या आवाजातच करावं. आजच्या व्हिडिओमधून हे सांगायचं होतं. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचं वक्तृत्वाची साधना हे नवीन पुस्तकच मागवा, जुनं पुस्तक मागू नका. त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.